Hello guys, welcome okay welcome to the another vlog of Prachi vlog. तर आज माझी मम्मी चिकन बनवतीये. बनवायचं मटन होतं, पण अनफॉर्च्युनेटली आम्हाला मटन नाही मिळालं. तसं काय मला चिकन मटन दोन्ही पण आवडत नाही, पण ठीक आहे. आता मम्मी चिकनची तयारी करते. त्यासाठी तिने कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे आणि साईड बाय साईड ती कोथिंबीर चिरतीये. चिकन इथं मॅरिनेट करायला ऑलरेडी ठेवलेलं आहे, कांदा भाजायला ठेवलाय आणि एक पातेलं त्याच्यामध्ये तेल टाकून ठेवलेलं आहे. अजून एक कांदा. हा, तर क्वांटिटी जास्त आहे. एक एक किलो आहे ना मम्मी चिकन? दोन किलो. ओके, दोन किलो चिकन असल्यामुळं कांद्याचं प्रमाण पण जास्तच ठेवायचं. तर आधी गरम तेलामध्ये कांदा टाकला. तेल हे फेवरेट अन्न आहे माझ्या मम्मीचं. मम्मी अशी ढीगभर तेल प्रत्येक गोष्टीमध्ये टाकत जाती, जे मला आवडत नाही. पण मम्मी कोणाचं ऐकणार आहे? <laughs> मम्मी
आणि तर्री टेस्ट येते ग ताई.
येस, असं म्हणत म्हणतच माझी मम्मी ना अर्धा अर्धा अं, काय ते तेलाच संपून टाकती एका चिकन मध्येच.
तर्री लागते ग.
तर्री तर्री करत एवढं माझी मम्मी तेलकट खायला घालते आम्हाला. गाईज काय सांगू तुम्हाला. मम्मी इकडे आ कर. छान आहे ना? पण एकच कांदा टाकला तू.
हो. आणि कांदा टाकला तर गोड करून केलं.
आपण हे करतो ना, पिवळं करतोय ना,
नाही, एक नाही टाकला चार पाच कांदे होते.
आळणी आळणी चिकन बनवतोय आपण. आळणी चिकन
चार पाच कांदे ते कांदे.
दोन टाईपचं आपण चिकन बनवतोय, एक सुकवालं आणि सेकंड रश्शावालं. कांदा लाल झालाय, आता त्याच्यामध्ये आपण हे चिकन टाकणार आहे.
ब्राऊन करून घ्यायचा कांदा, पिंकिश, सॉरी ब्राऊन नाही पिंकिश करून घ्यायचा है ना मम्मी?
हा.
हम्म. ह्याला ऑलरेडी हळद आणि मीठ लावलेलं आहे.
एवढं मोठं त्याच्यात होणारच नाही.
मला वाटतं पातेलं छोटं आहे.
हम्म. जाऊन दे, शिजतपर्यंत ठेवू, कालवण टाकताना दुसरं घेऊ.
हम्म. आणि ह्या साईडला कांदा भाजतोय. तर हे रश्श्याची तयारी झालेली आहे. आता सुक्याची मम्मी तयारी करतेय. त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे पाहूया. लसूण, दोन हिरव्या मिरच्या कमी घेतलेल्या आहेत कारण आपण चिकन मसाला आणि लाल तिखट टाकणार आहे त्याच्यामुळे. आलं, दोन किलो चिकन आहे म्हणून हे जास्त अमाऊंट आहे. जर चिकन कमी असेल तर कमी क्वांटिटी मध्ये हे लागतं. Plus non veg is incomplete without कोथिंबीर. ठीक आहे, कधी पण नॉनव्हेज करायचं असेल तर त्याला कोथिंबीर मस्ट आहे. कोथिंबीरच्या शिवाय नॉनव्हेजला टेस्ट येत नाही. इथं कांदे चिरून झालेले आहेत. पण मी फॅन का बंद केला ग?
हे भिजत होत.
अच्छा, मग हे आपण बंद करायचं का आता, कारण त्याचं कोळसा व्हायला लागलाय. तर गाईज अशा प्रकारे मी मम्मीचं काम वाचवलेलं आहे. त्या कांद्यांचा कोळसा होणार होता आणि मी मम्मीला आठवण करून दिली म्हणून आपले चार कांदे आज वाचलेले आहेत. किती घ्यायचे ते?
हम्म. ते जसं लागेल, जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं घ्यायचं.
ओके,
सगळं टाकू का ग? नाही बसायचं.
हो टाक.
बघू एवढं टाकू.
तर हो होईल होईल होईल, मोठं जार आहे ना हे. तर गाईज आता आपण कांदा ग्राइंड करून घेणार आहे मिक्सरमध्ये.
एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. एक तांब्या पाणी.
वरच्या तांब्या त्या साईडला, तांब्या त्या साईडला. कढईमध्ये करू काय पातेल्यात करू ते बघ बरं किती आहे खोल बघ.
काय
तेवढं वाचेल ना,
हे पाणी चालेल का?
तेच पाणी वापरायचं.
ते चिकन आपण शिजायला ठेवलंय, त्याच्यावरती आपण एक तांब्या पाणी ओतणार. हम्म. आता मम्मी इथे टोमॅटो ची प्युरीची तयारी करते. इकडे ह्याच्यामध्ये तेल, पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. किती टोमॅटो घेतलेत?
तीन महिने
ओके,
म्हणून घेतलं तरी होईल पाहू किती.
नाही घे, जास्तच घे, जास्त आहे ना चिकन. कांदे किती घेतले सुक्यासाठी?
सुक्यासाठी ग्रेव्हीला पाच कांदे घेतले.
ओके, आणि तीन टोमॅटो. ठीक. कांद्याची क्वांटिटी गाईज कधी पण जास्त ठेवायची, जेणेकरून चिकन किंवा नॉनव्हेज टेस्टी बनतं. तुम्ही अंडा भुर्जी पण कधी खाल्ली असेल, अंडा राईस तुम्ही बाहेरचा खाल्ला असेल, त्याच्यामध्ये कांद्याची क्वांटिटी नेहमी जास्त असते. जेवढा कांदा जास्त तेवढं टेस्टी नॉनव्हेज, बरोबर ना मम्मी?
आलं लसूण मेन.
हा, आणि आलं लसणाची पेस्ट पण. या पातेल्यामध्ये आपण आधी कांद्याची ग्रेव्ही जी केली होती ती परतून घेणार ब्राऊन होईपर्यंत. एकदम बारीक पेस्ट पाहिजे आपल्याला. एवढी बास आहे मम्मी की लागेल अजून? टोमॅटो लागेल वाटतं ना?
टाकायचं काय
हम्म, काय वाटतं,
बस होईल, बस होईल, बस.
बास होईल ना? ठीक आहे.
ते हे
बारीक गॅसवरती हा कांदा एकदम भाजून घ्यायची. ही कांद्याची सॉरी कांद्याची ग्रेव्ही चांगली भाजून घ्यायची. बारीक गॅसवर कांद्याची ग्रेव्ही भाजून घ्यायची आणि हा असा हलवत राहायचा.
गॅस मोठा कर जरा.
ओके, मोठ्या गॅसवर, ठीक आहे, मोठ्या गॅसवर हलवायचं म्हणजे लवकर होईल, कारण ऑलरेडी उशीर झालाय, त्यामुळे आम्ही मोठ्या गॅसवर करतो. साईड बाय साईड खोबरं पण घेतलंय, खोबरं पण भाजून घ्यायचं. ऑलरेडी आपण कांदे भाजलेले आहे, कोथिंबीर आहे, लसूण, आलं आणि मिरची पण आहे, आणि टोमॅटोची प्युरी आपली ऑलरेडी झालेली आहे. आणि इथं आपला कांदा भाजला जातोय, कलर चेंज झालेला आहे आता ह्याचा कांद्याचा. आणि त्याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी टाकणार आहे. सगळी प्युरी घ्यायची आहे. काही प्युरी राहिली आहे याच्यामध्ये. आणि हे पण आता एक पाच ते सहा मिनिटं भाजून घ्यायचंय. आता आपण आलं लसणाचं वाटण करतोय. मिरच्या पण टाकू ना मम्मी?
नको,
ठीक आहे, मिरची नाही टाकायची आता की ठीक आहे, मिरची नाही टाकायची.
नंतर
आता फक्त आपण
टाकायचे तर एक टाकू शकतो,
आलं लसणाची, नको नको नाही टाकायची तर असू दे,
चालतंय. तिखट लागण्यासाठी येते थोडा.
ठीक आहे. आता आपण आलं लसणाची पेस्ट करू.
दे कपडे नेऊ का मी? दे बनवून दे, करून दे.
बघा नीट लागलं का? थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. दाखव झालंय का? ठीक आहे, ही पेस्ट झाली आहे. आता ही आलं लसणाची पेस्ट ॲड होणार. आधी आपण कांदा टाकला होता, कांदा भाजून घेतला, त्याच्यानंतर टोमॅटोची पेस्ट होती ती भाजून घेतली. आता आलं लसणाची पेस्ट आपण भाजतोय.
आपण दोन प्रकारचे खोबरे घेतोय. एक हे ओलं खोबरं आहे जे भाजलेलं नाही आहे आणि हे सुकं खोबरं आहे जे भाजले आहे. हे खोबरं टाकायचं. कोथिंबीर होती, कोथिंबीर
कांदा.
आणि हे कांदे.
आणि पप्पांना सांगते बोल पाणी ते चिराय हे करायचे अजून. ऐका ना, कुठे गेले पप्पा? सगळं एकत्र टाकायचं ते. येणार आहे सुट्टीला असे घरी यायचं.
हे वाटण झालेलं आहे. बघ एवढं बारीक बस का, अजून बारीक हवं आहे. गाईज माझी मम्मी कधीच मी जे वाटण वाटते त्याला ती ॲग्री होत नाही. मला माहिती असतं ती अजून म्हणणार नाही हे थोडं जाड आलं, अजून बारीक कर. उप्स, मी अँड माझ्या कुकिंग स्किल्स गाईज. मम्मी चालू कर ग. हो
थोडं लिंबू.
अच्छा, माझ्या मम्मीने परत मला सेकंड अटेम्प्ट घ्यायला लावलाय. माझ्या मम्मीकडून अजून अप्रुव्हल आलेलं नाही आहे. सेकंड बघ आता तुला एवढं चालणार आहे का?
हां, ठीक आहे.
गाईज तिसरा सॉरी सेकंड अटेम्प्टमध्ये माझ्या मम्मीने अप्रुव्हल दिलेला आहे.
मसाला दगडी
कोणता? दळवी. पण त्याच्यामध्ये काय आहे त्या मसाल्यामध्ये?
दगडी मसाला.
अगं पण कसला कांदा लसूण मसाला?
तो नाही, तो कोक कोकणातला मसाला आहे.
ओके, तर गाईज हा दळवी मसाला आहे. मला नाही माहिती कोकणातला मसाला आहे, त्याच्यामध्ये काय आहे माझ्या मम्मीला नाही माहिती आहे.
हे लाल तिखट, लाल तिखट.
हे लाल तिखट,
हा घरचा मसाला.
ठीक आहे, घरचा मसाला,
बस.
ठीक आहे. तर गाईज हे मसाले आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हा चिकन मसाला सुहानाचा. ओके चलो बापरे. आणि मग हा मसाला भाजून झाल्यावरती आपण हे चिकन टाकणार आहे, बरोबर? आणि मीठ, मीठ टाकायचं राहिलेलं.
टाकले.
अच्छा, मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे, ठीक आहे.
चिकनला लावलेलं आहे.
ओके, हां, आपण चिकनलाच हळद आणि मीठ लावून घेतलं होतं आणि म्हणून आपण मीठ नाही टाकायचं. जर गरज लागली थोडीफार तर आपण टाकू शकतो. ग्रेव्हीला तेल सुटायला लागलंय, आता आपण त्याच्यामध्ये चिकन टाकणार आहे.
ठीक आहे, आता आपलं ग्रेव्हीवालं चिकन एक साईडला बनतंय. ऑलरेडी आपण तिकडच्या साईडला चिकन शिजायला टाकलं होतं आळणीवालं, ते पण बऱ्यापैकी शिजलेलं आहे, कारण वरचं ताटावरचं पाणी आटलंय. हे थोडंसं जे पाणी राहिलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकलं होतं. ठीक आहे, हा दुसरा तांब्या आपण टाकतो ह्याच्यामध्ये. आणि अजून ते चिकन वाफेवरती शिजतंय, पाणी नाही टाकलंय. पावणे एकला आम्ही चिकन बनवायला सुरुवात केली होती आणि आत्ता वाजलेले आहेत दोन. तर पाहूयात जे आपण चिकन शिजायला ठेवलं होतं ते झालंय की नाही. खरं तर एवढा उशीर नाही लागत, पण सगळ्याच गोष्टी आपण तयारी वगैरे करत होतो त्याच्यामुळे. चिकन शिजलंय का हे आधी चेक करूयात आपण.
कोणते? हं.
हम्म, मस्त तुटतंय, म्हणजे चिकन शिजलेलं आहे. आता आपण त्या चिकनमध्ये हे वाटण टाकणार आहे.
पप्पा तरी तिखट कुठं खातात?
आता आपण कढई गरम करायला ठेवू. तेल किती घेऊ मम्मी?
फक्त दोन.
दोन पळी तेल.
मी तर लय टाकत असते, पण तुझ्यामुळं मी दोनच घेते.
ऐकलं मम्मी काय म्हटली? तरी पण मी दोनच टाकणार, मला जास्त तेल आवडत नाही, तेलकट मी जास्त खात नाही.
वाटीत किती आहे ना?
गरम झालं नाहीये. तेल गरम झालं की अशावरती वाफा येतात आणि झळ बसती. असं आपण चेक करू शकतो तेल गरम झालंय की नाही. हे मी आरतीकडून शिकली. आरती, तू व्हिडिओ पाहतीये ना, मी तुझी टेक्निक यूज करतीये.
सगळं नको टाकू या काय वाटण बघ, थोडंच टाकायचं,
तेल गरम झालंय, मम्मी टाक.
कारण ते मटण आणणार आहे ना मटण.
अच्छा, संध्याकाळी मटण पण करायचं म्हणून आम्ही जास्त यूज नाही करत आहे. आम्ही आत्ता फक्त चिकन पुरतं करतो.
ठीक आहे, ही ग्रेव्ही सफिशियंट झाली. सुक्कं चिकन जे ठेवलं आहे, सॉरी, ही ग्रेव्ही सफि सगळं वाटण नाही यूज केलं आहे, काही वाटण ठेवलं आहे तसंच, कारण रात्री पण मटण करायचं आणि या चिकन चिकनच्या हिशोबाने एवढं वाटण सफिशियंट आहे. आता हे पण आपण भाजून घेणार आहे पाच ते सहा मिनटं, मस्त त्याचा वास येईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत. ठीक आहे, आता आपल्याला ह्या वाटणामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. आपण आधी घेणार लाल तिखट, मालवणी मसाला आणि हा घरचा मसाला.
मालवणी.
ठीक आहे, हळद आपण टाकत नाही आहे कारण ऑलरेडी हळद आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे.
आता ते बघ, ते झाले का तुझं?
हो, इथे कांदा, ही पेस्ट आपण भाजून घेतो, ही पूर्ण वाटण पूर्ण सॉरी पूर्ण वाटण वाटून घेतो. या साईडला आपण ग्रेव्ही बनवली होती, ते ग्रेव्हीचं चिकन शिजलंय का आपण पाहूयात. हम्म, मस्तपैकी तर्री आलेली आहे, चिकन झालेलं आहे, शिजलंय मस्तपैकी. हम्म. हम्म. तर आपण एक वाफ घेऊन बंद करूयात आता. ते अजून गरम करू, होऊ देत अजून.
हो दे.
ठीक.
आपण आता पाणी गरम करायला ठेवतो.
हम्म. मला वाटलं आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकत.
नाही, पाणी टाकतो.
हां
गरम पाणी करून टाकलं ना की जी मसाल्याची टेस्ट आहे ना तीच राहते.
हां, ओके. हम्म, हम्म, हम्म.
गार पाण्याने त्याची चव जाते.
अच्छा, ओके.
म्हणून मी ते पाणी गरम करायला
हम्म. हम्म, चांगलं वाटतं.
पाणी
हा मसाला पण भाजलाय.
बस.
ओ, हे चिकन जरा जास्त झालं असं नाही वाटत का तुला?
म्हणजे काय जास्त झालं?
हे हा रस, हे जास्त झालं चिकन, त्याच्यात पुरणारच नाही.
चिकन जास्त. आपण हे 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 ह्याच्यात न टाकता हे ह्याच्यात टाकलं.
ओके ओके,
मी फक्त गरम होण्यासाठी ठेवलं हे.
अच्छा ठीक आहे,
मग परत आपण ह्याला गॅसवर ठेवलं.
ठीक आहे, ठीक आहे.
आता हे बघ, असं आहे ना, आपण ह्याला हे करायचं.
हम्म. सो आता याला उकळी येऊन द्यायची आणि रस्सावाला चिकन पण तयार होऊन जाईल.
आता त्याच्यामध्ये फक्त चिकन मसाला राहिला टाकायचा.
लाल तिखट, चिकन मसाला.
चिकन मसाला.
तर आपण हे दम द्यायला ठेवलं होतं आणि मस्तपैकी त्याला तर्री सुटलेली आहे.
शिजलंय का ते बघ पहिलं.
शिजलं असेलच, एवढा वेळ ठेवले, दीड दोन तास झाले ठेवले. पाण्याचा कुठेच वापर नाही केला ह्याच्यामध्ये, पूर्णपणे वाफेवर शिजवून घेतलं.
हम्म, नाही.
आम्ही कधीच चिकन कुकरला नाही लावत, म्हणजे प्रत्येकाची चॉईस असते, जशी प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, पण आम्ही कधीच चिकन कुकरवर नाही शिजवत, कारण कुकरवर शिजवलेल्या चिकनचा स्मेल येतो आणि ते टेस्टला पण वेगळं लागतं. आम्ही प्रेफर करतो की वाफेवरच चिकन शिजवून घेणं, कुकरचा वापर न करणं. तुम्ही कम्पेअर करू शकता वाफेवर शिजवलेलं चिकन आणि
कुकरला.
कुकरला शिजवलेलं चिकन, ह्याच्या टेस्टमध्ये खूप फरक आहे. तर हे चिकन आपलं तयार आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला फक्त कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकायची आहे आणि बास.
दोन्हीकडे.
माझ्या मम्मीनी कोथिंबीर कट केली आहे, मी थोडीशी कोथिंबीर घेते याच्यातली. एवढी बास मम्मी,
हम्म, दोन्हीला टाक.
दोन्हीला ना, ठीक आहे. ही मी कोथिंबीर टाकली ह्याच्यामध्ये. ओ my God. आणि ही उरलेली कोथिंबीर मी टाकली रश्शावाला चिकन मध्ये. ओ हो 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 हो. So we are done for today. कसं आहे विजय चिकन? मी बनवलंय ना, मी मी हा आता आम्ही थोडा रेस्ट घेणार आहे. सॉरी, मी रेस्ट घेणार आहे, मम्मी अजून कामच करणार आहे. तिचा इंटरेस्ट एरिया आहे, माझा नाही आहे, म्हणून मी नाही करणार.
भाकरी बनव. मला भाकरी बनव.
आता मम्मी भाकरी बनवणार आहे आणि मी थोडा वेळ इकडे तिकडे इकडे तिकडे भटकणार. रेस्ट करायची मला. दोन तास झाले मी उभी आहे. मम्मी तर थकली नाहीये, पण मी थकली आहे. <laughs> माझी कंबर दुखायला लागली आहे, माझे पाय दुखायला लागले आहेत. आता मला रेस्टची गरज आहे. So guys, thank you for watching. Please like, share and subscribe. Mummy त्यांना म्हणलं please like, share and subscribe. Please like, share and subscribe.
Please like, share आणि सबस्क्राईब.
Yes, bye.
धन्यवाद.
<laughs>